आज काय बनवणार आहे दीदी?
आज आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी.
ठीक. काय काय करायचं?
आपण आधी इन्ग्रेडियंट्स बघून घेऊ.
हा, सांग मला काय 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 करायचं.
इन्ग्रेडियंट्स मध्ये पहिले मी चार कांदे कापलेत, दोन टमाटे, कोथिंबीर, दोन मिरच्या, थोडासा कढीपत्ता.
हा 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 हा.
त्याच्यानंतर आपल्याकडे त्याच्यानंतर आपण कांदा आणि टमाट्याची प्युरी करून घेतली, दोन कांदा आणि दोन टमाटा.
ओके.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी चिकन मसाला घेतलाय.
हम्म.
हा घरचा मसाला आहे लालवाला.
हा.
हा बिना अद्रक आणि लसूणचा मसाला आहे. कांदा, अद्रक अद्रक लसूण.
अद्रुक, हा अद्रुक लसूण. हा, बोल बोल बोल.
<laughs> त्याच्यानंतर हा काळी मिरी पावडर आहे आणि आपण थोडंसं चवीसाठी मीठ घेतलंय.
पुढे जाऊ. मीठ आहे, साखर आहे ना ते. ते ते साखर आहे. ठीक आहे, ठीक आहे.
थोडीशी साखर घेते आपण, मीठ नंतर टाकू आणि हळद आपण नंतर टाकू, म्हणजे अगोदर टाकायची आहे ती.
हम्म. हा.
त्याच्यानंतर मी दोन दही घेतलेत, म्हणजे दोन <laughs> दोन छोटेवाले डब्बेवाले दही त्यांना नीट फेटून घेतलंय.
दोन दही, दोन. ओके ओके. हम्म,
आणि आपल्याकडे अद्रक लसूण पेस्ट आहे, ती आपण सगळी टाकणार आहे.
हम्म, हम्म.
बस, हे इन्ग्रेडियंट्स आपले. आपण लवकरात लवकर चिकन बिर्याणी बनवू. Let's go.
हा, आणि चिकन बॉईल करून ठेवलेलं आहे.
Chicken हा
आणि ह्याच्यात तेल आहे वाटतं.
नाही अजून टाकू. काय चालू कर हे हे काय म्हणतात त्याला,
काय म्हणतात ते ते काय असतं?
ते ते <laughs> क्लोजअप गॅस चालू करताना
क्लोजअप. हा, ओके ओके. जास्त क्लोजअप नको. हा भाई, काय गॅस कलर नाही.
फास्ट गॅस ठेवणार आहे आपण.
ठीक आहे.
फास्ट गॅस आपण आता मांडी घालून बसू एकदम
मी ना असं ठीक आहे, मांडी घालून बस एकदम.
बसण्यासाठी. आपण हा एक कप तेल टाकणार आहे अक्काचा.
आणि त्यानंतर काय?
त्यानंतर जिरं
ओके, फटाफट टाकून घे दीदी. झिरो.
पटापट नाही टाकू शकत, कारण की तेल गरम झालं पाहिजे.
मग आता किती टाइम थांबायला लागेल तेल गरम व्हायला?
जरा यडपट टेस्ट करेल. तेल फास्ट गॅसवर ठेवणार, ती पडली
पुढचा बोल, पुढचं.
गॅस तेल गरम व्हायला ठेवलं, ते तडतड तडतड झालं पाहिजे.
आवाज तर येतोय तडतड.
आपण आता जिरा टाकणार आहे, जिरा. आणि जिरा टाकलाय. त्याच्यानंतर हे
हे काय कढीपत्ता?
हा, कढीपत्ता.
तुला कढीपत्ता तिथे आठवलं एवढं काय झालं?
अरे
बोल आता.
हे झालंय. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे मिरची.
ओके, कुठे मिरची?
ये हे दोन मिरच्या मी स्लाइस करून घेतल्या, लांबू उडवलं का तोंडावर.
स्लाइस करून घेतलं म्हणजे मधून कापलं ना,
हा, आणि मिरच्या हाताने टाकल्यानंतर हात धुवा, नाहीतर ते डोळ्यात आणि हे असं उडतं, तर गॅस कमी करा. <laughs> मी आदत आहे म्हणून मला टेन्शन नसतं.
म्हणून काळी झाली. आता काय टाकायचं पटकन सांग.
अरे मिरची तर येऊ दे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे कापलेला. हे एवढे चार कांदे जे आहे ते कापलेले आपल्याला टाकायचे.
हो, नॉन फ्राईड कांदे.
हा, म्हणजे बधीर आहे का?
<laughs> फ्राईड नाही केलं ना त्याला, आता फ्राईड करशील.
आणि याला कांद्याला सगळं टाकायचं आपल्याला. आपण कांदा टाकलेला आहे, त्यानंतर त्याला हलवायचं. ती पकड रे तिथून. फास्ट गॅस करायचा का, गॅस फास्ट.
कुठे पकड कुठे जीवन
ठीक आहे, ती एकच पकड आहे आपल्या घरात बधीर. ठीक आहे. त्यानंतर नीट असं हलवून घ्यायचं.
किती?
एकदाच हलवायचं, किती मिनिट थोडी हलवायचं असतं.
ओके,
नंतर त्याला शिजत ठेवायचं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर आपण ही पेस्ट आहे ती टाकायची, अद्रक लसूणची,
गार्लिक अँड ऑनियन.
जिंजर
हो सॉरी. <laughs>
तरी आपण सगळी टाकायची,
हा,
अशी टाकून द्यायची. कमी करायचा गॅस, नाही तर जळून जाईल खालचं. ही आपण सगळी टाकून द्यायची. उरल्या सुरल्याला एक पण दाणा नाही टाकायचा आहे त्याच्यात, टाकून द्यायचं आणि हे फेकून टाकायचं, not use. त्यानंतर आपण परत हलवायचं याला. गॅस फास्ट करायचा. नीट ह्याला हलवून घ्यायचंय. कशाला? अद्रक लसूण पेस्टला. तर म्हणजे कांद्यात तो एकदम असा होऊन जाईल,
काय होईल?
<laughs> असा मिक्स होईल, असा मिक्स होईल.
असं होईल. गोल्डन ब्राऊन बनायचंय का तुम्हाला?
एकदम गोल्डन ब्राऊन पण नाही, पण जास्त पण म्हणजे अ नरम होईपर्यंत कांदा. भांडीवाला आला वाटतं. <laughs> हे झालंय. आणि त्यानंतर हा तुम्ही असता तर इथं ना तुम्हाला चांगला वास आला असता अद्रक लसूणचा. आणि ह्याच्यात हे टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर. हा यार, म्हणजे ब्रँडेड होत चालली रील्स बघून बघून. तुला कळत नाही की कोथिंबीर
परत हलवायचं. ठीक आहे.
पण एवढं गरम व्हायला लागलंय ना.
सांगा तुझ्या बापाला एसी बसवायला.
<laughs> ठीक आहे, अजून थोड्या वेळात हे पकून जाईल, पाच दहा मिनिटात, दहा मिनिट नाही दोन मिनिटात. मग याच्यानंतर आपल्याला टमाटा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर प्युरी. ठीक आहे, प्युरी प्युरी अं, हे पेस्ट, कांदा आणि टमाटा.
पिवडी काय असते? पिवडी म्हणजे it is कसं आहे पिवडी? ओके.
आणि आम्ही हे चार लोकांसाठी बनवतो. ठीक आहे, चार लोक म्हणजे टोटली आठ लोक असतात ते.
म्हणजे म्हणजे मी, मम्मी, पप्पा आणि बाहेरचा कुत्रा. <laughs>
आपण बघणारे कांदा शिजलाय का नाही, नाही बाकी अजून थोडा. बघ तो असा दिसतो कांदा असा, तुम्ही कधी बघितलाच नसतील ना आईचं,
पण फक्त खायचं काम करतो.
तुला आयतं भेटतं ना सगळं. आता हे पकलंय, आता आपण ना टमाटा टाकायचा, दोन टमाटा. ठीक आहे, हा दोन टमाटा असा टाकायचा. आमच्याकडे ना लाल टमाटे नव्हते तर तुम्ही ना लाल टमाटे घ्या.
तुझ्याकडे कुठले हिरवे टमाटे?
<laughs> अरे म्हणजे जास्त लाल नाही येत रे, लाल असता तर रंग आला असता. ठीक आहे, ह्याला असं हलवून घ्यायचंय. त्याच्यानंतर लगेच हे जी प्युरी आपण केली आहे ना ही वाली, ती टाकून द्यायची त्याच्यात, कारण की टमाटा तर लवकर शिजतो. ठीक आहे, ही जी किती दोन कांदा आणि दोन टमाट्याची. ठीक आहे, असे ती टाकून द्यायची. टाकलेली आहे. त्यानंतर ह्याला हलवायचंय, हलवलं ह्याच्यात. त्यानंतर आपण ह्याच्यात ना एक चमचा हळद टाकायची, म्हणजे त्याच्या जास्ती पण टाकू शकता, किती पण टाका. एवढे एवढे हळद अशी,
हा वा, हात दाखवलाय.
सॉरी
<laughs> ठीक आहे, जाऊन दे आता. टाकले किती टाकले ते सांग फक्त.
टाकली नाही मी, माझ्या मर्जीने टाकते.
तरी अंदाज.
अंदाज एक चमचा.
ओके.
मला रंग मॅटर करतो, रंगात जेवण सॉरी जेवण तर हा
जेवणात जर रंग असेल तर ते बघायला जरा चांगलं वाटतं. तसं तोंड तर आपलं काय
शट अप. हे असं हळद मिक्स करून घ्यायची आहे.
सगळंच मिक्स करून घ्यायचं ना.
हा सॉरी सॉरी. आणि हे ना असं आता मॅश करायचं, असं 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 हा असं असं मॅश करून घ्यायचं थोडं थोडं.
पावभाजी सारखं.
गॅस स्लो करून टाकायचा मॅश करेपर्यंत. मॅश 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 करायचं आणि परत फास्ट गॅस करून टाकायचा. ठीक आहे, मॅश करत राहायचं. आता ह्याला थोडा वेळ पकल्यानंतर हा हे चिकन आहे, हे चिकन आहे तर त्याला मी तेलात फ्राय करून घेतलेलं आहे. ठीक आहे, थोड्या वेळासाठी म्हणजे ते थोडंफार शिजायला, आणि ते शिजवून घेतलंय, थोडं थंड व्हायला घेतलंय. ठीक आहे, तर थंड व्हायला ठेवलंय मी. आता हे झालं का मी चिकन ह्याच्यात ट्रान्सफर करणार आहे.
आणि जेवायला किती टाइम लागेल?
हे व्हायला जर तसं तर अर्धा तास लागल बनवायला. जर कांदा तुम्ही जास्त बारीक केला तर लवकर होईल. माझा कांदा थोडा मोठा मोठा होता. आणि चिकन जर तुम्ही तेलाच्या ऐवजी कुकरला शिट्टी मारली ना एक किंवा दोन तर लवकर होऊन जाईल. बाकी जर तुमच्याकडे माणसं असतील कांदे बिंदे कापायला मग काय टेन्शन नाहीये.
हे मसाला कधी होणार आहे?
हा मसाला चिकन गेल्यानंतर
ओके. हो मॅडम, आता काय करायचं?
आता आपण मी गॅस ना मीडियम केलाय. ठीक आहे, त्याच्यानंतर जे आपण तेलात फ्राय केलं चिकन आहे ना, हे किती किलो, एक किलो वाटतं, हा एक किलोची चिकन आहे.
हो ना, एक किलो असेल.
तर आपण हे त्या भातात बोलते
टोपात. <laughs>
हा टोपात कांदा टमाट्याच्या ह्याच्यात आपण सगळं टाकणार आहे. ठीक आहे, हे टाकल्यानंतर त्याला हलवायचंय नीट. आणि तुम्ही विचार करत असाल अजून मी मीठ नाही टाकलं तर मीठ आपण ह्याच्यानंतर टाकणार आहे. ठीक आहे, ह्याच्यानंतरची प्रोसेस आपली मीठ आणि मसाले असणार आहे आणि गॅस फास्ट करायचा आहे. ठीक आहे, जर चिकन तुम्ही जर कुकरमध्ये शिजवत असाल ना तर ह्याच्यात शिजवायची गरज नाही. तर मी नुसतं फ्राय करून घेतलंय. तर तुम्ही फ्राय करत असाल ना तर ह्याला शिजेपर्यंत हे करा, भाजा, शिजवा. हा आमचा मेंटल माऊ आहे, काळू माऊ. बस बस, आता आपण याला हलवायचं. ठीक आहे,
म्हणजे स्लो मोशन साठी
गॅस स्लो केलाय आणि म्हणजे मीडियम आहे. आणि स्वादानुसार नमक टाकायचंय. नमक
अरे लाईट आहे ना,
हाताने टाकते, मला अंदाज नाही कळत चमच्याने.
हाताने टाक. हे दीदी, असे मुठ्ठी भरून घेतलं काय?
हा <laughs>
नाही ना?
खारट झालं ना.
पनोती नको लावू का, खराब आहे.
चांगलं चांगलं बनेल.
हे मीठ टाकलंय तुमच्या अंदाजाने, तुमच्या तुम्ही.
<laughs> आता काय करणार आहे?
ठीक आहे, हे झालंय.
मग
हा ठीक आहे. आता आपण हे जे मसाले घेतले, तुम्हाला मगाशी सांगितलं काय काय घेतलं. चिकन मसाला, घरचा मसाला, घरचा मसाला, पेपर पावडर आणि साखर. ठीक आहे, हे तुमच्या हिशोबाने टाका का. हा तिखट हवंय, किती हवंय. हा जो मसाला आहे ना चिकन मसाला, तो मी पाचवाला एक घेतला आणि दहावाला थोडस टाकलं, म्हणजे समजा किती टाकलं. असा रंग आलाय आणि मच्छर, डेंगूचा मच्छर. असं याला हलवून घ्यायचंय. मीठ टाकलाय. त्यानंतर दही, दहावा दहावाले दोन दही घेतले का, ते टाकायचे.
ठीक आहे.
गॅस स्लो आणि झू.
नाही, चल राडत नको जरा इकडून.
हे उरलेलं दही पण घ्यायचंय का, ह्याच्यात पाणी टाकून वेस्ट नाही करायचं. हे बघ, पाणी टाकून घ्यायचं ह्याच्यात. मला चटणी कमी वाटली म्हणून मी अजून चटणी टाकते. ठीक आहे, हे झालं. आता ना त्या दहीच्या वाटीत अजून पाणी घेणार आहे थोडंसं. ठीक आहे, जाच पाणी खाली धर, बस बस
<laughs> या ते वाटणार होतं.
कुठं.
<laughs>
आता ना तुम्हाला एक गोष्ट सांगते. हा भात तो मी आधी शिजवलेला, ठीक आहे. जास्त पाण्यात ह्याला शिजवायचंय. बासमती राईस हा. आणि पहिले पाणी ना आका टोप गरम करायचं आहे आणि बॉईल करायचं पाणी. त्या त्याच्यात मीठ, तेल, ब्लॅक पेपर आणि लवंग आणि दालचिनी पण थोडी टाकली आहे, ती टाकायची आहे. आणि उबाळ आला ना पाणीला तर हे भात टाकायचं. भात मी धुवून दोन मिनिटं भिजत ठेवलेला. त्याच्यानंतर हे बघ एकदम असे एकदम हे आलेत, एकदम मस्त, काय म्हणतात रे याला,
मला काय माहित.
असे खिले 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 खिले.
अच्छा, म्हणजे फुल खिललेले मतलब असं म्हणायचं तुला?
हा बरोबर, हे भात
काय बरोबर काही बोल. <laughs>
खिललेले भात आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यातलं आपण थोडीशी ग्रेव्ही आणि चिकन जे आपण बाजूला काढणार आहे,
खिललेले भात का?
कारण की लेअर द्यायला. ठीक आहे, ह्याला एकदा हलवू.
तर आपण जे मगाशी चिकनचं ताट केलं होतं ना त्याच्यात आपण ते चिकन बाजूला काढणार आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि या ताटात आपण ते चिकन काढणार आहे. ठीक आहे, चिकन आणि तेल, ठीक आहे, असं आपल्याला अर्ध काढून घ्यायचंय, अर्ध किंवा जास्त कमी, खाली जास्त राहायला पाहिजे. ठीक आहे, आता मी एवढं काढून घेतलंय साईडला, वरून टाकायला. ठीक आहे, ते मी साईडला ठेवते आणि ह्याला एकदा अजून एकदा हलवते. हलवते. विदाउट कलरवाला भात बनवणार आहे त्यासाठी गॅस स्लो केलाय आणि हा जो भात आहे आपण तो टाकणार आहे लेअर करून. ठीक आहे, सगळा भात यूज नाही करणार आहे, थोडा ठेवणार आहे उद्याच्या नवीन रेसिपीसाठी, तर ते पण बघत राहा. आता आपण भात थोडा थोडा टाकूया. ठीक आहे, असा लेअर बनवून घ्यायचा आपण. ठीक आहे, एक लेअर भात ना टाकलाय मी, तुम्ही बघा एवढं असं टाकलंय. ठीक आहे, त्यानंतर ही जी ग्रेव्ही आपण थोडीशी बाजूला काढलेली चिकन सोबत आपण ती घेणार आहेत, गरम आहे. ठीक आहे, तर आपण यातला पहिले चिकन चिकन टाकायचं आणि ग्रेव्ही सकट. ठीक आहे, मसाला जो आहे तो एकदम ह्याला कसून घेणार आहे. हे एवढं अजून ठेवलंय. ठीक आहे, हे नंतरसाठी, हा कमी आहे.
खूप कमी आहे तुझं.
ठीक आहे, हे झालंय. त्याच्यानंतर जी कोथिंबीर होती आपण ती थोडीशी टाकणार आहे ह्याच्यावर. ही कोथिंबीर जास्ती आहे तर जास्ती टाका नाही, कोथिंबीर टाकली आहे. त्यानंतर परत भात जाणार आहे. ठीक आहे, भात हे उरलेलं आहे ते पण आपण टाकणार आहे. तेल साईडला काढायचं आहे तेल, ठीक आहे. असं असं हा मसाला असा स्प्रेड करायचा थोडा थोडा, ठीक आहे. आणि हा तेल हाच रंगाचं काम करणार आहे. आता हे ना खाली उतरली आहे, हे असं दिसतंय, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर कोथिंबीर, ठीक आहे, कोथिंबीर टाकली मी. आता जे मेन आहे ते आपण करणार आहे. हा ॲल्युमिनियमचा तवा आहे तो मी घेतलाय, ठीक आहे. त्याच्यानंतर हा आपण जो भात आहे तो भेंडी थांब बाई, इथं असं ठेवणार आहे. हा तवा ह्याच्यावर ठेवणार आहे फास्ट गॅसवर, ठीक आहे. ह्याला ह्याला फास्ट गॅसवर थोडी थोडी प्रीहीट करायला या तव्याला ठेवलंय, ठीक आहे.
आता बिर्याणीची वाट लागता लागता वाचलेली आहे.
हा ना प्रीहीट झालाय, गॅस कमी करायचा, हा टोप ह्याच्यावर ठेवायचा.
कोण ठेवणार आहे तरी? <laughs> कोण ठेवणार आहे?
तू ह्याला ना दम व्हायसाठी ठेवलंय, जास्तीत जास्त पाच दहा मिनिट ठेवायचं, ठीक आहे. गॅस मीडियम करणार आहे आपण, स्लो जास्त असं एवढं एवढं असं, ठीक आहे, एवढं. आणि ह्याला झाकून ठेवायचंय, परत ला उलटी आणि असं झाकून, ठीक आहे. आणि गॅस मीडियम आहे. तर आपण हे झाल्यावर दहा पंधरा मिनिटांनी भेटूया. Bye bye.
हाँ, बाकी सर को इज्जत है और इज्जत रहेगी. गाइस, उस प्राइस सेगमेंट में ना ये गाड़ी कंफर्टेबल तो लग रही है, वो वही मैंने गाड़ी मजा आ गया चला के अभी.